कळंब तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत शिरामळा येथे हॉटेल मल्हारच्या अलीकडे पुणे नाशिक महामार्गावर ट्रॅक्टर व चारचाकी एर्टिगा गाडीचा अपघात झालाय. ट्रॅक्टरवरील किशोर शंकर पाटील वयवर्ष 44 राहणार काळे, तालुका कराड, जिल्हा सातारा यांचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना दिनांक 26 जून 2024 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी महेंद्र आनंदा सुतार वयवर्ष 23 राहणार चिखली, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अनिल शंकर पाटील यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दिनांक 26 जून 2024 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी अनिल शंकर पाटील व त्यांचा मित्र किशोर शंकर पाटील हे ट्रॅक्टर MH 15 AU 1839 हा घेऊन जात असताना त्यावेळी महिंद्रा आनंदा सुतार त्याच्या ताब्यातील एर्टिगा गाडी MH 14 LA 3874 ही घेऊन नाशिकच्या बाजूकडून पुण्याच्या दिशेने जात असताना ट्रॅक्टरला पाठीमागून जोरात धडक दिली. यामध्ये किशोर पाटील यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तसेच फिर्यादी अनिल शंकर पाटील हे जखमी झाले असून या अपघातात दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या प्रकरणी महिंद्रा आनंदा सुतार यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास हवालदार नंदकुमार आढारी हे करत आहेत.
हे कार मागून आली, मी पुढे चाललो होतो ट्रॅक्टर घेऊन. ह्या कारने मागून मला धडक दिली त्या माझ्या ट्रॅक्टरला. ट्रॅक्टरचा टायर फुटला. माझा मित्र माझ्याबरोबर माझ्या शेजारी बसला होता, त्याची डेथ झाली ट्रॅक्टर ह्या कारनं धडक दिल्यामुळे. कारचं सरासरी कारचं स्पीड 120 130 असेल, एवढ्या स्पीडमध्ये येऊन आमच्या ट्रॅक्टरला त्यांनी धडक दिलेली आहे.
इथं प्रकार घडला तेव्हा रात्री तिथं काय स्पीड ब्रेकर नव्हते किंवा
तिथे रिफ्लेक्टर नाही, स्पीड ब्रेकर नाही पुढं, आणि आम्ही आमच्या साईडनं चाललोय अगदी बाहेरल्या पट्ट्यात, आम्ही पाक शेवटच्या टप्प्यात ट्रॅक्टर असल्यामुळं तरी असल्या एवढ्या ह्याच्यात येऊन त्या कारने आम्हाला धडक दिलेली आहे आणि माझ्या मित्राचा त्यात जीव गेलेला आहे. तिथं काहीतरी करणं गरजेचं आहे.